Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
नव मतदारांनी मोठ्या उत्साहाने राष्ट्रीय मतदान कर्तव्यात सामील व्हावं, शिक्षण विस्तार अधिकारी सोनाली विभुते यांचं वडूज इथे प्रतिपादन. मे महिन्यात लोकसभा निवडणूक होत असून हा राष्ट्रीय लोकशाहीचा उत्सव आहे. यावेळी सर्वच जण आपला पवित्र असा मतदानाचा हक्क बजावणार आहे. या मतदान प्रक्रियेत नव मतदार तरुण तरुणींची संख्या मोठी असून त्यांनी स्वतःबरोबर आपले कुटुंब, नातेवाईक, शेजारी व समाजातील सर्व घटकांचे मतदान करण्यास मोठे सहकार्य करावे, असे आवाहन खटाव तालुका शिक्षण विस्तार अधिकारी सोनाली विभुते यांनी केले. यातील हुतात्मा परशुराम ज्युनियर कॉलेज वडूजमध्ये राष्ट्रीय मतदार व मतदान जागृतीविषयक कार्यक्रमात त्या बोलत होत्या. यावेळी त्यांनी सर्वांना मतदान शपथ दिली. यावेळी मतदान कर्तव्य विषयक प्राथमिक माहिती ज्युनियर कॉलेज विभाग प्रमुख प्राध्यापक सौ आर आर बडवे यांनी दिली. प्राचार्य एम एस गोडसे यांनी लोकसभा निवडणूक विषयी माहिती सांगितली. उपप्राचार्य डी जी फडतरे यांनी निवडणूक कर्तव्याचा आढावा सांगितला. प्राध्यापक आर एस जगदाळे यांनी निवडणूक संदर्भातील शासकीय नियोजन विशद केले. यावेळी हुतात्मा परशुराम विद्यालय व ज्युनियर कॉलेजमधील सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, मतदार, विद्यार्थी, विद्यार्थिनी हजर होते. प्राध्यापक अजय शेटेसह डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र न्यूज, सातारा.